रायगडची झुंज अन्यायावर लेखणीचा वार किंवा आमदार साहेबांच्या माध्यमातून असेल जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची भूमिका आज सुद्धा आमची आहे आणि उद्या सुद्धा आमची भूमिका असेल त्या आरोपांमध्ये एक महत्वाचा मुद्दा होता ती जमीन आहे केडीएल बायोटेक कंपनीची ती कुठेतरी सरकारी भावापेक्षा कमी भावाने खरेदी करण्यात आली ती किंमत कोणी ठरवली होती मुळातच हा जे काही जे कोणी आरोप केलेत हा वेळेपणा आहे कारण हायकोर्टाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये आपल्यासारख्या किंवा अन्य कुठल्याही व्यक्तीला जे ज्युडिशरीमध्ये कोणालाही हस्तक्षेप करता येत नाही त्यामुळे त्या बा तिची व्हॅल्यू कोणी ठरवली त्याचं मूल्यांकन कोणी केलं हे हायकोर्टाने केलेलं आहे सगळं त्याच्यामध्ये आमचा किंवा अन्य कुठल्याही कंपनीचा हस्तक्षेप मुळात नाही त्यामुळे याच्या आधी सुद्धा म्हणजे जमीनच विकली नाही याच्या आधी सुद्धा दहा ते अकरा कोटीचा स्क्रॅप त्या कंपनीमधून हायकोर्टाच्या माध्यमातून विकला गेलेला आहे आणि त्यानंतर ही जागा विकली गेलेली आहे त्यामुळे लिलाव प्रक्रिया ही सुद्धा झालेली आहे आणि काल जे काही जे काही पत्रकारांसमोर बाईट देणारे लोक होते ते सुद्धा त्याच्यामध्ये दलाली त्या लोकांनी खाल्लेली आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीची आम्हाला पुरेपूर माहिती आहे फक्त जमीन विक्रीमध्ये त्यांना कुठल्या प्रकारची दलाली मिळाली नसेल त्यामुळे सगळे तिथे हे रचलेलं सगळं राजकीय डाव असू शकतो आणि काही लोकांना आम्ही दोन हजार चोवीस ला घरी बसवलंय त्यांना काही उद्योग नाहीये त्याच्यामुळे ते कुठल्या तरी राजकीय द्वेषापोटी हे सर्व करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे कामगारांचं असं सुद्धा म्हणणं होत की पिरियडला म्हणजे विधानसभेला आमचं बोलणं आमदार साहेबांशी चार पाटावर बोलणं झालेलं की आम्ही तुम्हाला न्याय मिळून देऊ असं आश्वासन पण मुळात जर तुम्ही त्यांचं काही लिहिणं घेणं लागत नसाल तर मग ते आश्वासन का दिलं गेलं मुळात केडीएल बायोटेकचे हे स्थानिक कामगार हे आमचे कामगार आहेत हे आमदार साहेबांच्या मतदारसंघातील कामगार आहेत आणि कामगारांना कुठल्याही कंपनी समजा केडीएल कंपनीने त्यांना फसवलं असेल पण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर असतो आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी आमदार साहेबांची भेट घेतली आमदार साहेबांवरून फोनवरून मला संपर्क झाला संकेत या संदर्भामध्ये नक्की काय कामगारांना मदत करता येईल याबाबत आपण चौकशी करावी आणि त्या संदर्भात मी कामगारांना घेऊन मी स्वतः ऑफिशियल इक्विडेटर जे ऑइल ऑफिसर होते चंदन कुमार यांच्याकडे जाऊन मी बैठक घेतली आणि या मिटिंगमध्ये कामगार आणि मी आणि स्वतः ओइल ऑफिसर यांच्याबाबत आम्ही तिथे चौकशी केली चर्चा केली त्यानंतर सुद्धा हे सांगितलं की जोपर्यंत हे सगळे क्लेम जोपर्यंत सेटल होत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाही पैसे देऊ शकत नाही कारण हायकोर्टाकडे किंवा ऑफिशियल रिप्युटेटरकडे पस्तीस कोटी रुपये जमा आहेत त्यामुळे ते जेव्हा ते सगळे क्लेम सेटल होतील ज्यांचे ज्यांचे कोणाचे क्लेम त्याच्यामध्ये आहेत ते क्लेम दिल्यानंतर ते पैसे प्रत्येक व्यक्तीला मिळणारच आहेत परंतु आम्ही आमच्या पद्धतीने त्या गोष्टीमध्ये प्रयत्नशील होतो मी स्वतः त्यांना ऑफिशियल इपिटरकडे स्वतः घेऊन गेलो होतो कारण ते आमचे कामगार आहेत ती सगळी आमची लोक आहेत आणि त्या त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नक्कीच नक्कीच प्रयत्नशील आहोत परंतु काल जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जे काही वेगळं वळे किंवा वेगळं काय ते चित्र याच्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न काही जाणीवपूर्वक काही राजकीय लोकांनी केलेला आहे हा अतिशय चुकीचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे स्थानिक एखादा व्यक्ती येऊन जर एखादी लँड खरेदी करण्याचं जर काम करत असेल तर त्याला कुठेतरी हे आढळून करून त्यांचं कुठेतरी पोटसू उठल्याचं दिसून या ठिकाणी येते आता कामगारांना इथून पुढे नाही कसं आहे इथून पुढची प्रोसेस काय असेल आपण अपील करावं कामगारांना कारण त्यांच्या मनात तुमच्याविषयी किंवा आमदार साहेबांविषयी थोडासा आता रोष आहे नाही नक्कीच मी या माध्यमातून सर्व कामगारांना सांगू इच्छितो की हायकोर्टामध्ये ही प्रक्रिया सुरू आहे बॉम्बे हायकोर्टच्या माध्यमातून अनेक लोकांचे क्लेम त्या ठिकाणी आलेले तसेच त्याच्यामध्ये हे दोनशे कामगारांचे सुद्धा क्लेम त्याच्यामध्ये आहेत आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कामगारांना आणि इतर लोकांना न्याय मिळवून देण्यासंदर्भातला प्रयत्न सुरू आहे त्यामध्ये आमदार साहेब असतील किंवा इतर कोणी असेल या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही याच्यातून जर काही चुकीचं घडलं तर परत त्याचा दोष ते आमदारांवरती देतील त्याच्यामुळे सर्व कामगारांना या माध्यमातून हायकोर्टच्या माध्यमातून येत्या काळामध्ये लवकरच पैसे मिळतील आपण आशा करू लवकरच ते पैसे मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू आपण त्यासाठी एखादा वकील अपॉइंट करू परंतु कामगार आणि आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि कामगारांची कुठेतरी दिशाभूल जी होते ती दिशाभूल थांबवणं गरजेचं आहे कारण कामगारांचे पैसे आमच्याकडे ती लायबिलिटी नाहीये कामगारांचे हे जे पैसे ते हायकोर्टाकडे आहेत आणि आम्ही पण ते पैसे सगळे हायकोर्टाकडे जमा केलेले त्यामुळे कंपनी हायकोर्ट आणि कामगार असं असलेलं हे त्रिकूट आहे आणि या त्रिकूटच्या माध्यमातून स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कामगारांना जे काही सहकार्य कामगारांना लागेल ते आम्ही कामगारांना नेहमीच करायला याच्या पुढे देखील तयार आहोत मतदारसंघात काही झालं की उडणारा पक्षी जरी काही पडला तरी तो आमदार चोवीमुळे पडला त्यांनी मारला असे सहज टीका सुद्धा होतात त्याच्यामुळे दरवेळी आमदार विरोध किंवा संकेत बसे सॉफ्ट टार्गेट झालेत का राजकीय विरोधकांना तुम्ही काय इशारा द्याल इथून पुढे ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून आपले प्रयत्न काय करतात नक्कीच जो, जो व्यक्ती काम करतो तो लोकांना दिसतो आणि एखादा व्यक्ती समाजापोटी किंवा आपल्या सद्भावनेतून जर चांगलं काम करत असेल तर ते विरोधकांचं कुठंतरी पोटसूळ उठतं आणि अशा पद्धतीचा बदनामी करण्याचा डाव विरोधक वेळोवेळी करत असतात कर्जतमध्ये आता ती फॅशन झाली का चार पाच लोक एकत्र करायची पत्रकार परिषद घ्यायची आणि काहीतरी आरोप करायचे जे आरोप बिनबुडाचे असतात त्यामुळे ही कर्जत मध्ये चुकीच्या माणसांनी चुकीच्या पद्धतीने आणलेली ही प्रथा आहे त्यामुळे जनतेने त्यांना उत्तर दिलेलं आहे दोन हजार चोवीस ला त्यांना घरी बसवलंय सगळ्यांचा सा पाठिंबा घेतला दुनियाचा पाठिंबा घेतला परंतु तरी सुद्धा ते पडले त्यामुळे आता घरी बसून काही काम राहिलेलं नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीचं चुकीचं पत्रकार परिषद घ्यायची आणि काहीतरी लोकांची दिशाभूल करण्याचा त्याचा प्रयत्न आहे परंतु आम्ही जनतेशी आम्ही लोकांशी बांधणी आहोत आणि लोकांना आणि जनतेला चांगल्या प्रकारची कामं आवडतात आणि ती कामं करण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर आहोत आणि याच्या पुढे देखील जनतेप्रती लोकांप्रती जी काही चांगलं कामं आमच्या माध्यमातून करता येतील ते आम्ही करण्याचा नेहित आमदार साहेब असेल आणि आमचं संपूर्ण कुटुंब असेल हे आम्ही आमदार साहेबांप्रती किंवा जनतेप्रती चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच येत्या काळामध्ये करणार आणि करत राहू नक्कीच आपण जे स्पष्टीकरण दिलं त्यातून नक्कीच कामगारांना नक्की वस्तुस्थिती काय ते समजेल विरोधकांना वस्तुस्थिती समजेल ज्या टीकाकार आहेत किंवा जी सामान्य जनता आहेत त्यांना ती वस्तुस्थिती समजेल आणि कुठेतरी कामगारांना लवकर न्याय मिळेल या बाबींमधून अशी आपण आशा करूयात त्यासाठी आपले प्रयत्न असतील आपण असा एक शब्द एक सद्भावनेच्या yes. रूपाने कामगारांना दिलेला आहे आपण जे स्पष्टीकरण दिलं आणि माध्यमांसमोर आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद